ठाणे महानगरपालिकेच्या ग्रंथदिंडीला उत्साही प्रतिसाद. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने सोमवारी सकाळी ठाणे महानगरपालिकेतर्फे ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते आणि या ग्रंथदिंडीत महापालिकेच्या शाळांचे विद्यार्थी, महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. ग्रंथदिंडीनंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन केले. मराठीचा या संकल्पनेवर आधारित ग्रंथ दिंडीची सुरुवात महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणातून झाली. गोड बोलू मराठी बोलू, माझी भाषा मराठी भाषा, अभिजात भाषा मराठी भाषा, माय मराठी माझी मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या घोषणांनी आसमंत निनादून गेला. पारंपरिक पोशाख केलेले महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच लेझिमच्या सुरावटीवर शिस्तबद्ध सादरीकरण करणारे महापालिका शाळातील विद्यार्थी यांच्यामुळे संपूर्ण वातावरण मराठमोळ्या रंगात न्हावून निघाले होते. ग्रंथदिंडी लेझिम ढोलताशांच्या गजरात महापालिका मुख्यालयासमोरील चौकापासून सुरू होऊन परमार्थ निकेतन ज्ञानराज मंदिरमार्गे पुन्हा महापालिका मुख्यालय प्रांगण अशी निघाली होती. फुलांनी सजवलेल्या पालखीत ज्ञानेश्वरी, भारताचे संविधान यांच्यासह वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे या ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या लेखकांचे साहित्य ठेवण्यात आले होते. संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त 2, प्रशांत रोडे उपायुक्त, जी. जी. गोदापुरे, उमेश बिरारी, अनघा कदम, मिताली संचेती, मनोहर बोडके, दिनेश तायडे, शंकर पाटोळे, सचिन सांगळे, TMTचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी, विभाग प्रमुख, महापालिका कर्मचारी या ग्रंथदिंडीत पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. मुख्यालयात परतल्यावर महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुरेख लेझिम नृत्य सादर केले. ग्रंथदिंडी विसर्जित झाल्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्याप्रसंगी अतिरिक्त 1 आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे आणि उमेश बिरारी उपस्थित होते. आपल्या मराठी भाषेसाठी संवर्धनासाठी हा मराठी भाषेचा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे आणि त्यानिमित्ताने महापालिकेने विविध उपक्रमांचे आयोजन केलेलं आहे आणि त्यापैकी आज ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन आणि पुस्तक विक्री मंगळवार 21 जानेवारी रोजी सुरू राहणार आहे आणि ते सर्व नागरिकांसाठी खुले आहे आणि त्यामुळे त्यांनी देखील या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहातील प्रदर्शन आणि पुस्तक विक्री ही नागरिकांसाठी खुली आहे. मंगळवार दिनांक 21 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रदर्शन सुरू राहणार आहे आणि त्यात प्राच्यविद्या अभ्यास संस्था ठाणे यांच्याकडील दुर्मिळ आणि जुनी पुस्तके पाहता येतील. तसेच त्यांच्यासह साहित्य अकादमी, मॅजेस्टिक बुक डेपो आणि वयम मासिक यांच्या स्टॉलवर पुस्तकांची खरेदी करता येईल.